आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर. केंद्र सरकारच्या वतीने नामपूरसाठी हरणबारी धरणातून जल जीवन योजनेचे काम मंजूर करण्यात आले होते, पण मुदतीत काम पूर्ण न झाल्याने सदरचे काम रखडलेले होते. नामपूरला तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली होती. त्यामुळे नामपूर ग्रामपंचायत सदस्य मनिंदर सावंत व मोसम प्रतिष्ठानच्या पदाधिकारी यांनी रौद्ररूप धारण करून मालेगाव येथील प्राधिकरणचे उपअभियंता चव्हाण यांना चांगलेच धारेवर धरले. काम लवकरात लवकर पूर्ण करावी अशी मागणी केली होती. त्या अनुषंगाने प्राधिकरणचे उपअभियंता यांनी लवकरात लवकर काम पूर्ण करून तहानलेल्या नामपूरकरांना स्वच्छ व मुबलक पाणी पुरवठा करू असे आश्वासन दिले. ही बातमी बागलाण वृत्तांतने दिल्यानंतर जलजीवन प्राधिकरण व संबंधित ठेकेदार यांनी यांनी जागे होत सदर योजनेचे काम युद्धपातळीवर सुरू केले होते. सदर योजनेच्या कामाची मुदत 2023मध्ये संपली होती, तरीही सदर काम अतिशय संथगतीने चालू होते. सध्या उन्हाळ्याची प्रचंड तीव्रता नामपूरकरांना जाणवते. महिला वर्ग पाण्यासाठी वणवण भटकत आहे. यामुळे येथील ग्रामपंचायत सदस्य मनिंदर सावंत यांनी मोसम प्रतिष्ठानच्या सहकारी सह आक्रमक भूमिका घेतली व तडक मालेगाव येथील जलजीवन प्राधिकरणचे कार्यालय गाठले. तेथील अधिकारी यांना याबाबत चांगलेच खडे बोल सुनावले. सदरचे वृत्त बागलाण वृत्तांतमध्ये धडकताच प्रशासन व संबंधित ठेकेदार खडबडून जागे झाले व सदर योजनेचे काम युद्धपातळीवर सुरू केले आहे. लवकरात लवकर सदर योजना पूर्ण होऊन तहानलेल्या नामपूरकरांना स्वच्छ व मुबलक पाणी मिळो हीच अपेक्षा. बागलाण वृत्तांतसाठी गणेश खरोटे, नामपूर.